बातमी चिंचणी ग्रामपंचायतच्या समोरच सार्वजनिक बांधकाम विभागाने बनवलेल्या रस्त्याबाबतची. पहिल्याच पावसात खडीने उग्ररूप धारण करून ठेकेदाराकडे बोट दाखवल्याचे दिसते. उत्तम दर्जाची वाळू व सिमेंट यांचं मिश्रण दर्जेदार नसल्यामुळेच आज हा रस्ता उखडलेला दिसतोय. गेल्या अनेक वर्षांपासून खड्डेमय रस्त्याचा प्रवास इथल्या स्थानिक जनतेला सहन करावा लागत होता. ग्रामस्थांनी लोकवर्गणीमधून तीन लाख रुपये जमवून या रस्त्याची दुरुस्ती केली होती. तर लोकप्रतिनिधी प्रशासनाच्या पाठपुराव्यानंतर बजेटमधून चिंचणी ते खडीनाका असा हा आठशे मीटरच्या रस्त्यासाठी तब्बल दोन कोटी पंच्याऐंशी लाखाचा निधी मंजूर झाला. रस्ता चांगला राहावा, मजबूत टिकावा, दर्जेदार काम व्हावे म्हणून सदरचे काम स्थानिक ठेकेदार यांनाच मिळाले. यामागे सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकच हेतू होता की गावातलं काम गावातला ठेकेदार चांगल्या दर्जाचे काम करेल, काम टिकेल, वारंवार तक्रारी येणार नाहीत, या इराद्यानेच सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम मागणीनुसार धानमेर बंधूंना देण्यात आले. मात्र या रस्त्यावर ना बोर्ड ना उत्तम दर्जाचे काम या ठिकाणी काहीच असं पाहावयास नाही मिळत. तर दुसऱ्याच पावसात या रस्त्याची दुर्दशा पाहावयास मिळाली. दोन कोटी पंच्याऐंशी लाखाच्या शासकीय काम होत असताना मात्र सार्वजनिक बांधकाम व ठेकेदाराला माहिती फलक लावण्याचा विसर पडलेला दिसतोय. तर बोर्ड नसताना बिल काढले कसे असाही प्रश्न नागरिक करतायत. वास्तविक दोन कोटी पंच्याऐंशी लाखाचे काम हा रस्ता टिकावा म्हणून फक्त आठशे मीटरसाठी हा निधी खर्च केलाय. मात्र ठेकेदाराने सार्वजनिक बांधकाम विभागाला तर चुना लावलाच, मात्र गावातील गावकऱ्यांना सुद्धा चुना लावण्याचा प्रकार या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसतोय. रस्त्यावरचा कॉन्क्रीट थर आता हळूहळू निघून चाललाय. पुढच्या वर्षी तोच रस्ता, तेच खड्डे चिंचणी नागरिकांच्या नशिबी येणार आहे. त्यामुळे ठेकेदार यांनी केलेल्या कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होते. उत्तम दर्जाचा रस्ता बनवला नसल्यामुळेच यावरील वरचा थर आता निघून चाललाय. याला जबाबदार कोण? तर हाच रस्ता पुन्हा नव्याने करून मिळावा म्हणून नागरिकांनी मागणी केली. तब्बल पंधरा वर्षानंतर खडीकरणाचा रस्ता टिकत नसल्यामुळे वीस ते पन्नास वर्ष आयुर्मान असलेला दर्जेदार कॉन्क्रीटचा मजबूत रस्ता बनवण्यासाठी अंदाजपत्रक त्या पद्धतीने बनवले असते. मात्र ठेकेदार अंदाजपत्रकानुसार काम करत नसल्यामुळे या कामामध्ये सध्या वरचा थर निघून जातोय. तर भविष्यात हा कॉन्क्रीटचा रस्ता केवळ खड्डेमय रस्ता म्हणून पाहावयास मिळणार असल्याचे नागरिकांनी सांगितले. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांनी सदर रस्त्याकडे ठेकेदाराला दुरुस्ती व देखभालीसाठी नोटीस काढल्याचे समजते. याबाबत आम्ही चिंचणीचे स्थानिक ठेकेदार यांना सुद्धा विचारले, मात्र सर्वच दर्जेदार मटेरियल वापरल्यानंतर सुद्धा हा रस्ता काही ठिकाणी तर निघालाय, मात्र गावातील काम असल्यामुळेच पावसाळ्यानंतर ते पुन्हा त्यावर थर मारून करून द्यावे लागणार आहे असे धानमेर बंधू या ठेकेदार यांनी सांगितले. मात्र कॉन्क्रीटचा रस्ता एकदा खराब झाला तो पुन्हा कितीही मुलामा लावला तरी तो चांगला होऊच शकत नाही, तो वारंवार खराब होणारच.
तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर ज्या पद्धतीने निकृष्ट दर्जाची कामे सुरू आहेत ती भविष्यात कधी टिकणार आहेत का असा प्रश्न निर्माण होत असून भ्रष्टाचाराचं कुरण, निकृष्ट दर्जाची कामे सर्वत्र दिसते. आभाळच फाटलंय, कुठे कुठे ठिगळ लावणार असा प्रश्न नागरिकांनी पडलाय. पत्रकार, प्रसार माध्यमे वारंवार बातम्या लावून लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन यांच्या निदर्शनास आणून देत असतात, मात्र काही वर्षांनी लोकही विसरतात. शासन प्रशासन यांना सुद्धा विसर पडलेला असतो. नागरिक त्याच खड्ड्यातून कोणताही जाब प्रश्न न करता प्रवास करत असतात. हे वास्तविक सत्य सर्वत्र पाहावयास मिळतं.